40 वर्षांच्या लढ्याला यश, कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर, मुंबई हायकोर्टाचं नोटिफिकेशन प्रसिद्ध. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं असून येत्या 18 ऑगस्टपासून खंडपीठाचं काम सुरू होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्तींकडून 1 ऑगस्ट रोजी याचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर, SANGLI 6 जिल्ह्यांच्या 40 वर्षांच्या लढ्याला यश मिळालेलं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांनी त्याची माहिती सर्वप्रथम माजी खासदार संभाजीराजेंना दिल्याचंही समोर आले. कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे ही मागणी अनेक वर्षांपासून मागणीच होती. कोल्हापूर, SANGLI, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना याचा फायदा होणार होता, परंतु त्याचा निर्णय होत नव्हता आणि यासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली. आता या लढ्याला मोठं यश आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.